Akole तालुक्यातील प्रवरा नदीपात्रात बुडून 6 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच संगमनेर शहरातही अंघोळीसाठी गेलेल्या 2 तरुणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. संगमनेर शहरातील गंगामाई घाटाजवळ संगमनेर नगरपालिकेच्या पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीजवळ मोठ्या प्रमाणात वाळू तस्करांनी वाळूचा उपसा केलाय आणि त्यामुळं मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. या खड्ड्यांचा आंघोळीसाठी गेलेल्या दोन्ही तरुणांना अंदाज न आल्यानं त्यांचा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. आदित्य रामनाथ मोरे वय 17 वर्ष राहणार घुलेवाडी, श्रीपाद सुरेश काळे वय 17 वर्ष राहणार कोळवाडे असं प्रवरा नदीत बुडून मृत्यू पावलेल्या तरुणांची नावं आहेत. संगमनेर नगरपालिकेच्या विहिरीच्या जवळच मोठ्या प्रमाणामध्ये वाळू उपसा झाल्यानं नदीपात्रामध्ये मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. नदीत वाहते पाणी असल्यानं शुक्रवारी सायंकाळी 5:45 वाजल्याच्या दरम्यान आदित्य मोरे आणि श्रीपाद काळे हे दोघे तरुण अंघोळीसाठी गेले होते. पाण्याचा अंदाज न आल्यानं त्या दोघांचाही नदीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी घटनास्थळी धाव घेत संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ आणि आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील तरुणांच्या मदतीनं दोन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून शवविच्छेदनासाठी घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. प्रवरा नदीपात्रात बुडून 6 जणांच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच दुसऱ्या दिवशी प्रवरा नदीपात्रात संगमनेरमधील 2 तरुणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Sangamner, Ahmednagar.